तर ज्या दिवसाची आपल्याला म्हणजे जो दिवस आपल्याला नको असतो तो दिवस तर येणारच असतो आणि तो दिवस आलेला आहे. तर आज म्हणजे काल दसरा झाला होता आणि आज आमची देवी आज विसर्जन होतं देवीचं. तर त्याच्या अगोदर इथं सगळं जेवायची वगैरे तयारी सुरू होती, कारण देवी जायच्या अगोदर तर त्यासाठी इथं तयारी सुरू होती. आणि जेवणासाठी इथं बरेचसे पदार्थ बनवले होते. वरण भात, भाजी, आलू आणि वांग्याची भाजी मिक्स होती, जिलेबी होती स्वीटला, भजे होते, <laughs> टोमॅटो होते आणि कढी होती. आणि इकडं कढी खूपच पातळ असती पण खूप टेस्टला खूप छान असती आणि सगळं स्वयंपाक एकदम छान झाला होता. देवीचा प्रसाद ख खरंच खूप गोड झाला होता. तर तर देवीचं जे स्वयंपाक आहे तो सकाळपासूनच सुरुवात केली होती बनवण्यासाठी. आणि पहा इथं खूप जणी आहेत बायका जे की देवी पोळ्या वगैरे बनवत होत्या. आणि यांच्या पोळ्या जरा म्हणजे अलगच असतात, ज्या की तेल लावत नाहीत पोळ्याला. आणि ह्या पोळ्याचा मी स्पेशल व्हिडिओ तुम्हाला पाठवून म्हणजे करल मी. आणि इथून पाहते, कारण इथं शेजारी ज्या मुली राहतात त्यांनी त्यांच्याकडून करून घेईल मी त्या पोळ्या, जे की तेल लावतात आणि खूप फुगतात, पण त्या बर्नरवर पोळ्या भाजतात. ठीक आहे, छान लागतात त्या पण पोळ्या. तर तर असा हा देवीचा क्षण होता. जेव्हा देवी जात होती तेव्हा अक्षरशः म्हणजे ती देवी आल्यापासून जी आपली धडपड होती आणि जे रोज रोज सकाळ संध्याकाळ देवीची आरतीला जाणं आणि जो उत्साह होता, तर खरंच छान वाटत होतं. देवी आल्यापासून खूप करमत होतं. आणि आज आज तो देवीच्या निरोपाचा क्षण आला आणि खरंच असं एकदम म्हणजे वेगळंच वाटलं, जे की शब्दात सांगू शकलो नाहीत. आणि आज आमच्या घरच्या देवीची पण लास्टचीच आरती होती आणि ती पिल्लूने केली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.